सार्वजनिक मंडळांसह घरोघरी बाप्पा विराजमान झाले आहेत. महाराष्ट्रभर गणपतीची अनेक मंदिरे असून या गणपती मंदिरांमागे रंजक इतिहास आहे. धुळे शहरातील इंग्रज काळातील खुनी गणपती हा मानाचा गणपती म्हणून ओळखला जातो. खुनी गणपती नाव ऐकून आश्चर्य वाटलं ना? हा गणपती हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून प्रसिद्ध असून खुनी गणपतीचा नेमका इतिहास काय जाणून घेऊयात. 1895 मध्ये खांबेटे गुरुजींनी टिळकांच्या प्रेरणेने धुळ्यात सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. त्या गणेशाची विसर्जन मिरवणूक 1000 वर्ष जुन्या शाही जामा मशिदीवरून सायंकाळी प्रार्थनेच्या वेळी पालखीतून जात होत. त्यावेळी या पालखीला विरोध झाला आणि या विरोधाचं रूपांतर हाणामारीत झाल्याने ब्रिटिशांनी गोळीबार केला. त्यात बरेच लोक मृत्युमुखी पडले, अनेक जखमी झाले आणि अहिराणीत त्या मशिदीजवळ खून पडणात खूननी मशीद, गणपतीना वक्तले तथा खून जाया या चर्चांमुळे मशिदीला खुनी मशीद आणि गणपतीला खुनी गणपती नाव प्रचलित झाल्याचे सांगण्यात येते. पुढे ब्रिटिशांनी दोन्ही गटात समेट घडवला आणि एकमेकांच्या धर्माच्या सन्मानासाठी ठोस पाऊल उचलली. ब्रिटिशांकडून 228 रुपये दोन्ही गटांना दिले गेले आणि त्यातून ही ऐतिहासिक प्रथा सुरू झाली. मशिदीतर्फे होते गणपतीची आरती. दर अनंत चतुर्दशीला गणपतीची विसर्जन मिरवणूक पालखीतूनच निघते. यावेळी पारंपरिक टाळ मृदुंगाच्या गजरात 3 पावली 12 पावली नृत्य होत. बरोबर सायंकाळी 5 वाजता म्हणजेच नमाजची अजान होताना खुनी गणपतीची पालखी खुनी मशिदीच्या दाराच्या एकदम समोर येते. मशिदीतून गणपतीवर पुष्पवृष्टी केली जाते. मशिदीचे मौलाना आरतीचं तबक आणि गुलाबाच्या फुलांचा हार आणून मशिदीतर्फे गणपतीची आरती केली जाते. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक. एकीकडे आरती आणि दुसरीकडे अजान सुरू होते. तिथे आरती झाली की गणपती विसर्जनासाठी मार्गस्थ होतो. या ठिकाणी आल्यानंतर पालखी अचानक जड होत असल्याचाही अनुभव भाविक सांगतात. हिंदू मुस्लिम ऐक्याची सुंदर परंपरा इथे आहे. दोन्ही धर्मियांनी ती आज तागायत जपली आहे. 8 ते 10 लाख लोकसंख्या असलेल्या धुळे महानगरात जुने धुळे परिसर सोडलं तर बाप्पाचं हे आगळं रूप जास्त कुणाला माहित नाही. जुन्या धुळ्यातल्या जुन्या लोकांनी ही प्रथा जपली आहे. त्यामुळे याचा इतिहास आणि वेगळेपणाचा इव्हेंट होण्यापासून वाचलाय. 1895 ते 1896 मध्ये होती तशीच तंतोतंत परंपरा आजही पाळली जात आहे. धुळ्यात आल्यानंतर जुने धुळे विचारलं की खुनी मशीद हाच बसथांबा आजही आहे. जसं मशिदीच्या प्रशासनाने गणपती जपलाय तसंच जुन्या धुळ्याने हिंदू बहुल लोकांनी मशीद पावित्र्याने जपली आहे.